सोलापूरमध्ये दोन कोटी वीस लाख किमतीचा आठशे त्र्याऐंशी किलो ganja japt करण्यात आलाय. सीमा शुल्क विभागानं ही मोठी कारवाई केली आहे. तर ओडिसाहून आलेला गांजा सोलापूरमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि गांजा तस्करी प्रकरणी एकाला या संदर्भात अटक सुद्धा करण्यात आल्याची माहिती मिळते. सोलापूरमधून ही महत्त्वाची आणि मोठी बातमी, दोन कोटी वीस लाख किमतीचा आठशे त्र्याऐंशी किलो गांजा आता जप्त करण्यात आलाय आणि या प्रकरणी एकाला अटक सुद्धा करण्यात आल्याची माहिती मिळते. सीमा शुल्क विभागानं ही मोठी कारवाई केलेली आहे. हा जो गांजा होता तो ओडिसाहून आलेला होता, जो सोलापूरमध्ये जप्त करण्यात आलाय.
नरसिंगपूर गाव आहे. हा, तो ओडिसाला गेलेला, त्यांनी त्याबरोबर ड्रायव्हर होता, त्यांनी हे घेतलं, ड्रायव्हरला हे सांगितलं हे ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणजे हे आणायचं आहे, कन्साइनमेंट आणायचं, त्याला काही माहीत नव्हतं आणि ती कन्साइनमेंट ओरिसाहून तो घेऊन येत होता.
पण तो ओडिसाला गेला होता की कोणी? तिकडचे काही लोक तुमचे
हं, तर तिकडे आता तिकडे त्याची काय म्हणतात, त्यांनी कुठून आणलं आहे, काय आणलं, तिकडे ते इन्व्हेस्टिगेशन चालू आहे ना.
ओरिजिनल.